श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याचा जो दिवस असतो त्यापासून आपल्या नवीन वर्षाची सुरुवात होते. आपण सर्वजण गुढी तर उद्या उभारणारच आहोत, परंतु त्यासोबतच काही उपाय केले तर ते अत्यंत प्रभावी ठरत असतात. कारण गुढीपाडवा हा 3.5 शुभमुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. उद्याच्या दिवशी आपण कवड्यांचे काही उपाय करायचे आहेत, जे शक्य होतील, जे तुम्हाला करावेसे वाटतील ते तुम्ही नक्की करा. कारण या कवड्या ज्या आहेत त्या लक्ष्मीला प्रसन्न करत असतात, त्याचबरोबर घरामध्ये सुखसमृद्धी आणत असतात आणि वाईट दृष्टीपासून आपले संरक्षणसुद्धा करत असतात. तर या कवड्या ज्या आहेत त्यांचे उपाय कशा पद्धतीने करायची हीच माहिती या व्हिडिओमध्ये बघायची आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा, आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कवड्या पांढऱ्या, तपकिरी, पिवळ्या किंवा चितकबरी रंगाच्या असतात. यांना देवी लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. या समुद्राहून प्राप्त होत असतात आणि गुढीपाडव्याच्या दिवशी या कवड्या वापरून जर तुम्ही हे उपाय करत असाल तर तुम्ही नक्कीच धनवान होणार आहात. धनवान म्हणजे असं नाही की करोडोंनी तुमच्याकडे पैसे येणार आहेत, असं अजिबात नाही. परंतु तुम्ही जे काही मेहनत करता तर त्या मेहनतीला यश मिळेल आणि त्याचबरोबर त्या मेहनतीला यश मिळाल्यानंतर आपल्याला जितका पैसा हवा आहे किंवा मग आपण जे कष्ट करत आहोत त्या तुलनेत आपल्याला पैसा जो आहे तो व्यवस्थितरित्या मिळायला सुरुवात होईल. लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावरती होईल. तर बघा, उद्याच्या दिवशी गुढी उभारण्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, लवकर आंघोळ करायची आहे. देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी गुढीपाडव्याचं पूजन आपण करतो आणि त्याच वेळी आपल्याला काय करायचं आहे, 11 कवड्यांची देखील पूजा करायची आहे. आता तुम्हाला या कवड्या कुठे मिळतील, तर कवड्या ज्या आहेत त्या तुम्हाला जिथे कुठे साहित्य मिळतं, देवांचं साहित्य मिळतं त्या ठिकाणी सहजरित्या मिळतील. शक्यतो पिवळ्या कवड्या आणा. पिवळ्या कवड्या जर नाही मिळाल्या तर पांढऱ्या कवड्या आणल्या तरीसुद्धा चालेल. या पांढऱ्या कवड्या ज्या आहेत त्यांना थोडीशी हळद जी आहे, ओली हळद, हळद आणि दूध मिक्स करून या कवड्या ज्या आहेत त्या थोड्याशा भिजवायच्या आणि त्या बरोबर पिवळ्या होऊन जातात. तर अशा कवड्यासुद्धा तुम्ही पांढऱ्या कवड्या ज्या असतात त्या पिवळ्या करून वापरू शकतात. तर या 11 पिवळ्या कवड्या ज्या आहेत त्या एका पिवळ्याच रंगाच्या कपड्यामध्ये बांधायच्या आणि त्या आपल्या तिजोरीमध्ये ठेवायच्या. तिजोरीमध्ये ठेवण्याच्या अगोदर आपल्याला एक वेळा या कवड्यांवरती श्रीसुक्तमचा पाठ करायचा आहे. आपल्या देवघरामध्ये बसून एक तुपाचा दिवा प्रज्वलित करा आणि त्याच्यानंतर श्रीसुक्तम म्हणा. एक वेळा म्हटलं तरी चालेल, 11 वेळा म्हटलं तरीसुद्धा चालेल. आणि त्याच्यानंतर या कवड्या ज्या आहेत त्या पिवळ्या कपड्यामध्ये बांधा आणि आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्या. जेव्हा तुम्ही गुढीपाडव्याचं पूजन करता त्याच्यानंतर लगेचच ही सेवा करा आणि आपल्या तिजोरीमध्ये या कवड्या ज्या आहेत त्या ठेवून द्या. मागच्या वर्षी जर तुम्ही असाच काही उपाय केलेला असेल तर त्या कवड्या ज्या आहेत तिजोरीमध्ये ठेवलेल्या त्या काढून त्यांच्यावरती सेवा करून पुन्हा पुन्हा तुम्ही या कवड्या ज्या आहेत त्या ठेवू शकता आपल्या तिजोरीमध्ये. असं केल्याने देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि घराची भरून अशी भरभराट होत असते. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी यावी असं प्रत्येकाला वाटत असतं. तर दुसरा जो उपाय आहे तो आहे सुखसमृद्धी येण्यासाठी गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, अशाच पद्धतीने 11च कवड्या घ्यायच्या आहेत आणि या 11 कवड्या ज्या आहेत त्या आपल्याला हातामध्ये घ्यायच्या आहे. आपल्या देवघरासमोर बसा आणि तिथे आपल्याला श्रीसुक्तमचा पाठ करायचा आहे. दिवा लावून श्रीसुक्तम म्हणायचं. तुपाचा दिवा लावला तर अतिशय उत्तम, नाही शक्य तेलाचा लावला तरीसुद्धा चालेल. श्रीसुक्तम म्हणायचं म्हणजे थोडीशी सेवा जी आहे ती त्या कवड्यांवरती करायची. त्या कवड्या ज्या आहेत त्या मंत्रित करायच्या, अभिमंत्रित करायच्या आणि त्याच्यानंतर एका लाल कपड्यामध्ये बांधायच्या आणि हे ह्या कवड्यांची पोटली जी आहे 11 कवड्यांची ती आपल्या मुख्य दरवाजावरती बाहेरच्या बाजूला बांधून द्यायची. याच्यामुळे कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येणार नाही आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घराकडे प्रवेश करेल, घरामध्ये प्रवेश करेल. आपण आपल्या मुख्य द्वारावरती कवड्यांचं तोरणसुद्धा याच्यासाठी लावत असतो. त्याच्यानंतर तिसरी जी गोष्ट आहे, तिसरा जो उपाय आहे तो आहे वाईट दृष्टीपासून वाचण्यासाठी गुढीपाडव्याच्या दिवशी एक पिवळ्या रंगाची कवडी घ्यायची आणि ती कवडी आपल्या गळ्यामध्ये ताबीज म्हणून घालायची. असं केल्याने आपल्याला वाईट दृष्ट लागत नाही. आपण आपल्या मुलांसाठी सुद्धा अशी जी कवडी आहे पिवळी कवडी ती गळ्यामध्ये घालू शकतो. आपण बऱ्याच वेळा असे छोट्या छोट्या मुलांच्या गळ्यामध्ये सुद्धा बघतो, परंतु आपल्याला नाही माहीत की या गोष्टी का केल्या जातात, कशासाठी केल्या जातात. तर हा जो उपाय आहे तो वाईट दृष्टीपासून वाचण्यासाठी केला जातो. त्याचबरोबर पुढचा जो उपाय आहे तो कुबेर देवतेला प्रसन्न करून घेण्यासाठी आहे. तर कुबेर देवतेला प्रसन्न करून घेण्यासाठी सुद्धा आपल्याला 11च पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहे आणि या कवड्यांवरती कुबेर देवतेचा कोणताही जो मंत्र तुम्हाला मिळेल तो मंत्र तुम्ही म्हणायचा आहे किंवा मग माता लक्ष्मीचा जो कुठला मंत्र येत असेल तो म्हटला तरीसुद्धा चालेल किंवा श्रीसूक्त म्हटलं तरीसुद्धा चालेल. तर या अशा कवड्या ज्या आहेत 11 कवड्या, तर या हिरव्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधायच्या आणि ही जी पोटली आहे ती तुम्ही कुठेतरी अशा ठिकाणी म्हणजे तुम्ही देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकता, परंतु ही जी पोटली आहे ती कुणालाही दिसणार नाही अशा पद्धतीने आपल्याला ठेवायची आहे. एकतर देवघरामध्ये ठेवा किंवा मग आपली जिथे तिजोरी आहे, कारण कुबेर देवता जर प्रसन्न असेल तर आपल्या घरामध्ये धनसंपत्ती भरपूर प्रमाणामध्ये असते. तर कुबेर देवता ही सुद्धा धनाची देवता आहे, त्याच्यामुळे तुम्ही ही पोटली जी आहे ती तुम्ही आपल्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता. यापैकी जो कोणता उपाय तुम्हाला सुटेबल वाटेल तुमच्या पद्धतीने तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. 4 उपाय तुम्हाला कवड्यांचे सांगितलेले आहे, जो कुठला इम्पॉर्टंट वाटेल किंवा जो तुम्हाला सूट करेल तो उपाय तुम्ही करू शकता. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.